या बराच लागला उरबाडला सगळीकडे. हय पण टाकलं एक वासो, हय पण एक टाकलंय बारकोसो. आणि असे हे मानग्याची आणि लाकडा बिकडा मिक्स करून टाकलंय बेता. ह्या सगळा फिरल्यानंतर माका ह्या झाड आवडला आणि ह्याच्यावरतीच मी या माचोळी घालूचो प्लॅन केलाय. ही लाकडं घेऊन चढतोय वर. शूट करता करता चढणं म्हणजे लयच अवघड आहे, तरी पण बघतोय जमतं काय ट्राय करून, नाहीतर मग. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant.
आज आपण एका मोठ्या मिशनला सुरुवात करतोय. कोकणामधील जंगलातील एका झाडावर माचोळी बांधून 24 तास निसर्गामध्ये राहण्याचा अनुभव आज आपण घेणार आहोत. ना भांडी, ना पाणी, ना आधुनिक सुविधा.
ह्या सगळा फिरल्यानंतर माका ह्या झाड आवडला आणि ह्याच्यावरतीच मी या माचोळी घालूचो प्लॅन केलाय, कारण ह्या झाड मस्त वाटतं. तर मंडळी, आपणाक माचोळी बांधूक थोडीशी लाकडं लागतली, तर लाकडं काढूक आता मी ह्या जाळीत दिलंय. तर आता बरी बघून लाकडं काढतोय. थोडीशी लाकडं गोळा केलंय आणि अजून आपणाक लाकडं लागतली आहेत, ती तोडतोय मी थोड्या वेळात. आणि आपणाक वेली पण लागतली आहेत बांधूसाठी, तर वेली पण गोळा करतोय, कारण ह्या जंगलात भरपूर वेली आहेत तशो. ही बघा वेल दिसता असतली तुमका, तर वेली पण गोळा करताय, कारण आपणाक कसा जास्त करून जास्तीत जास्त जंगलातील वस्तू आहेत ना, तर तोच वापरूच आहेत आपणाक. जिथे ऑप्शन नाही तर तेच आपले मॉडर्न उपाय. थोडीशी घेतले, थोडी थोडी घेऊन जाते. काटे वगैरे लय लागतच आणि पायांका पण खाज येतं, कारण जंगलामध्ये रान असतं ना गावात, तर त्यामुळे खाज येतं सगळे पायांका. झाडाचं बुंद बघू शकता किती मोठा. आता ही लाकडं घेऊन चढतोय वर. शूट करता करता चढणं म्हणजे लयच अवघड आहे, तरी पण बघतोय जमतं काय ट्राय करून, नाहीतर मग दुसरं ऑप्शन लाकडावरती टाकूचे लागतली.
आणि मग वर चढवचा लागत. तर मंडळी व्हिडिओ करूक कोण नव्हतो सोबत आणि आता ट्रायपॉड जा लायलंय ना वरती झाडावर तर ता वाकडा होऊक लागला, कारण प्रॉपर राहा नव्हता, कारण याचे बुंदे मोठे होते ना. आता मी पुढे व्हिडिओ करूचो असलो तर माचोळीवरती ठेवू शकताय. आणि आता थोडीशी माचोळी बांधलंय मी आणि माका वाटेत जाताना एक साडी गावली कोणाची तरी पडलेली, जुनीच होती, तर ती फाडून मग त्याचो दोरो म्हणून वापर केलाय, कारण ते वेली प्रॉपर बसूनच. आणि लाकडं थोडीशी आणलंय परत जाऊन आणि आता बांधलंय. मानग्याचे वगैरे सुकी लाकडं गावलेली मानगे, तर ते पण तोडलंय थोडेसे आणि त्याची भेता करून मग आता लायलंय, ती दाखवते मी तुमका. आणि नंतर मग वरती आपणाक छप्पर पण करूचा, तर ता करूया थोड्या वेळान. तर हे बघू शकताय, ही एक फांदी गेली आहे मोठी आणि थंय एक मी वासो टाकलाय आणि ह्यो एक मानगो टाकलाय आडवो, म्हणजे मोडून दे नको म्हणून. आणि पायात बघू शकताय, पायात पण या बराच लागला, उरबाडला सगळीकडे. हय पण टाकलं एक वासो, हय पण एक टाकलंय बारकोसो. आणि असे हे मानग्याची आणि लाकडा बिकडा मिक्स करून टाकलंय भेता. तर आता बघू शकता एवढी माचोळी झाली आपली. आणि ही वरनं एक फांदी हा, म्हणजे रात्रीचा माका हात बीत पकडूक बरा होयत जर पडलेस तर. एवढा झाला. आणि ह्या बाजूक जमल्यास हय टाकीन थोडासा अजून काहीतरी, जर कोणतरी सोबत इलो तर, म्हणजे करण इलो तर, करण इलो तर ते का असं ह्या बाजून झोपायचं लागतला असा आडवा, आणि माका असं झोपायचं लागतला ह्या बाजून असं, कारण दोघं हय झोपणं पॉसिबल नाही, कारण करण लोळता आणि तो पाडून घालतलो. नाहीतर मग ह्या बाजूक तसं झोपक गावात असा पाय सोडून त्या बाजूक तसं पॉसिबल आहे, बघूया. नाहीतर मग एकटंच झोपवायचं लागत ह्याच्यावरती. तर मंडळी ही जी दिसतात तर ती कणकीची बेट आहे, अर्थातच बांबू, आणि एका काटे असतात बघू शकताय तुम्ही, त्यामुळे आतमध्ये जाताना एकदम काळजीपूर्वक जाऊचा लागतला. तर माका बांबू लागतले आहेत, तर आता मी बांबू काढतोय थोडेसे. तुमका माहीत असतलच की बांबू आपण बऱ्याच कारणांसाठी वापरू शकतो. आता ह्याचो फायदो मी कशा प्रकारे करून घेतलं ह्या बांबूचो, तो तुमका व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर कळतलाच हा. बांबू तर तोडलंय, पण बांबूचे काटे दोन ठिकाणी घुसले हातामध्ये, त्यामुळे थोडासा रक्त येता. अजून आपण काय काय लागतं आता गोळा करूचं लागतला, कारण आता काळोख होईत इलो, त्यामुळे लवकरात लवकर माका काय काय लागतला तर ता गोळा करतोय आणि नंतर मग आपण जेवण बनवूक पण सुरुवात करूया संध्याकाळी.
आणि मुख्य म्हणजे आज मी या झाडावरतीच जेवण बनवतलं आहे आणि झाडावरतीच बसून खाऊचा आपणाक. त्यामुळे आजचो व्लॉग खूप इंटरेस्टिंग असतलो, कारण तुमका एकदम जंगली स्टाईलने सगळं जेवण बनवतलं आहे, त्यामुळे नक्की बघा शेवटपर्यंत. सो मंडळी, या बांबूचा सगळं रेडी झाला. तर मंडळी, सगळ्यात पहिला माका पाण्याचो बंदोबस्त करूचो लागतलो, कारण तान पण लागतली आपणाक. तर त्यासाठी आता मी छोटोसो ओढो सारखो हा, तर थंय जाऊन आता मी पहिला पाणी घेऊन येतोय आणि त्यानंतर मग आपण पुढचा बघू. तर ह्यो एक ओढो हा, पहिले हे बांबू धुवून घेतोय बऱ्यापैकी आणि आपणाक आता पाण्याची सोय ह्यानेच करूची आहे. तर त्यासाठी मी या पाणी भरून घेतोय. तर ह्या बघा पाणी भरला प्रॉपर आणि ते का झालं ते आता बुच ह्या पानापासूनच बनवलं मी. आणि ह्यो बांबू हा मग असे दाखवलेले तुमका, साईडला ठेवतोय, दुसरं भरूया आता. तो पण भरलो आणि ह्या पान धुवून घेतोय आणि मग त्याचं चुरो करून त्याच्यात घालतोय, म्हणजे टोपण झाला एक. तर मंडळी, माका थोडीशी पाना पण लागतली आहेत, तर पाना पण मी काढतोय. पाण्याची तर सोय ऑलरेडी झालेली आहे, त्यामुळे काय पाण्याचं तर टेन्शन नाही आहे. आता पानं घेतोय, म्हणजे सगळं जमा झालं की मग आपण बनवूक सुरुवात करूया. आणि ऑलरेडी 7-7:30 वाजत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपणाक जेवण करूचा, कारण माका उद्या सकाळी लवकर जॉबला पण जाऊचा, तर त्यामुळे फटाफट. कोणत्याही प्रकारची आधुनिक सुविधा नसताना, त्यानंतर माझ्याकडे भांडी नसताना त्या माचोळीवरती माका रात्र कशी काढूची लागली, तसेच माका जंगली पद्धतीने कोणत्या प्रकारचं जेवण बनवून खाऊचा लागला, या सगळं तुमका पुढच्या भागामध्ये बघूक गावतला. तर नक्कीच तो पण भाग बघा आणि ह्यो भाग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर ह्यो भाग तुमका आवडलो असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करूक विसरू नका. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.